बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशी शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस शिवसेनेमध्ये अभूतपूर्व गद्दारी घडली, अभूतपूर्व गद्दारी, याला बंडाळी म्हणता येणार नाही, ही बंडाळी होऊ शकत नाही. अभूतपूर्व शिवसेनेमध्ये गद्दारी घडल्यानंतर महाराष्ट्रामध्ये झालेली ही लोकसभेची निवडणूक, लोकसभा 2024ची सार्वत्रिक निवडणूक ही दुसरी निवडणूक आहे. पहिली निवडणूक ज्यामध्ये शिवसेनेने घवघवीत यश मिळवलं होतं ती निवडणूक तुम्हाला सांगतो, अंधेरी पूर्व. आपण विसरला नसाल ती निवडणूक, ज्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच शिवसेना आपल्या धनुष्यबाण या चिन्हाशिवाय आपण निवडणुकीला सामोरं गेलो होतो. पहिली निवडणूक होती ती आणि नौखी मशाल आपण पारजून घेतली होती त्या निवडणुकीमध्ये. ते युद्ध होतं, ते युद्ध होतं या महायुद्धाच्या सुरुवातीचं ते एक छोटं युद्ध होतं आणि त्या युद्धामध्ये आपली नौखी मशाल, जे आपलं शस्त्र होतं, धनुष्याशिवाय आपण सामोरं गेलो होतो, ती नौखी मशाल पारजून घेतली आणि त्या नौख्या मशालीने आपल्याला शिवसेनेला एक आमदार निवडून दिला, आपल्या ऋतुजाताई लटके, अंधेरी पूर्वेचे आमदार. दिवंगत रमेशजी लटकेंचं ज्यावेळेस निधन झालं तिथे पोटनिवडणूक झाली आणि तिथे सगळ्यात महत्वाची गोष्ट, शिवसेनेच्या उमेदवाराला इतका त्रास देण्यात आला, त्याला नाकी नऊ करण्यात आलं, तरी देखील शिवसेनेचा उमेदवार हटला नाही तिथे. त्या शिवसेनेच्या उमेदवाराने ह्यांचे सारे उमेदवार पळून लावले आणि शिवसेनेचा आमदार तिथे निवडून आला होता अंधेरी पूर्वेचा. हे सगळं सांगण्यामागचं तात्पर्य असं, त्या निवडणुकीनंतर जो काही धसका ह्यांनी घेतला, या शिंदे टोळीने, या भारतीय जनता पक्षाने, कमळीने म्हणता येईल, यांनी जो काही धसका घेतला ना मुंबई महानगरपालिकेची ना मुंबईच्या युनिव्हर्सिटीच्या सिनेटची निवडणूक, कुठलीही निवडणूक लावण्याचं धारिष्ट्य ह्यांनी दाखवलेलं नाही. धसका घेतला, शिवसेनेचा धसका घेतला. आता आज झालंय काय नेमकं हे सारं करून कालचा एक्झिट पोल तुम्ही सर्वांनी पाहिलात. या एक्झिट पोलमध्ये जे आकडे आले, मी TV9चा एक्झिट पोल तुम्हा सर्वांच्या समोर ठेवतो. या आकड्यांमध्ये खरं तर भारतीय जनता पक्षाला काल आकडी चाली असणार हे आकडे पाहिल्यानंतर, कारण TV9चा आकडा काय सांगतो, भारतीय जनता पक्ष 18 जागा, शिवसेना 14 जागा, शिंदे टोळी 4 जागा, अजित पवार 0, काँग्रेस 5 आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचा पक्ष 6 आणि अदरमध्ये 1, जी सांगलीची जागा दाखवली जाते. खरं तर हे आकडे मी याच्याविषयी पुढे बोलेन, शिवसेनेच्या खऱ्या अर्थाने जागा किती येणार आहेत 4 जूनला, अगदी 2च दिवस बाकी आहेत, पण आज या आकड्यांप्रमाणेच आपण बोलूयात. चला, तुमचे आकडे तुमच्या आकड्यांप्रमाणे बोलूयात. काही प्रश्न अनुत्तरित आहेत अजूनही. पहिला प्रश्न, भारतीय जनता पक्षाने मागच्या वेळेस 23 जागा जिंकल्या होत्या, भारतीय जनता पक्ष 18 जागांवर खाली दिसतोय या आकड्यांप्रमाणे. 18 जागा म्हणजे जवळपास 5 जागांचा फरक झाला. मग भारतीय जनता पक्षाने हे दोन पक्ष फोडून काय मिळवलं?
तुम्हाला मी कुठल्या तरी त्यांच्या एका वाचाळवीर नेत्याचं एक स्टेटमेंट ऐकलं होतं, मला वाटतं अतुल भातखळकर, अतुल भातखळकर होय. ही असली माणसं महाराष्ट्राच्या विधानसभेत बसतात. ही दीड दमडीची माणसं, ह्यांना अक्कल नावाचा प्रकार किती असेल मला माहित नाही, पण ही माणसं ज्या वेळेस मीडिया समोर बोलतात, आम्हाला खऱ्या अर्थाने सहानुभूती मिळायला हवी होती, कारण आमच्या बाबतीत जे घडलं, आम्ही 2.5 वर्षांपूर्वी आम्हाला सत्तेच्या बाहेर बसावं लागलं, आम्हाला मॅन्डेट मिळालं होतं. तुमच्या नेत्याने मातोश्रीवर येऊन जे आणाभाका घेतल्या होत्या त्या तुम्हाला सांगितल्या का? तुमच्या कानामध्ये येऊन सांगितल्या होत्या का भातखळकर? तुम्हाला माहित नसतील, त्यामुळे तुम्ही या सगळ्यामध्ये पडू नका. आणि तुमची सहानुभूती 5 जागांनी कमी करून दाखवली या सर्वेनुसार, जनतेने तुमची सहानुभूती दाखवली. आता मला एक सांगा, आणि हे जे 18 असतील ना जे तुमचे दिसत आहेत, हे तुमच्या नेत्यांच्या कामगिरी असतील. तुमचे जे कोणी नेते असतील ना त्यांचं स्वतःच तिथलं वजन असेल. भारतीय जनता पक्षाच्या एकाही नेत्याच्या तोंडाकडे किंवा थोबाडाकडे बघून हे मतदान झालेलं नसणार. जे कोणी 8, 10, 12, 15 तुमचे जे खासदार निवडून येतील ना, ते खासदार तुमच्या नेत्यांच्या वैयक्तिक करिश्म्यामुळे असणार. आता तुम्हाला पुढे काही गोष्टी सांगतो. माझा सगळ्यात पहिला प्रश्न, भारतीय जनता पक्षाने काय मिळवलं? 2 पक्ष फोडून 5 जागा कमी करून घेतल्या, ही तुमची राहिलेली लायकी. दुसरा प्रश्न, जर शिवसेनेला 14 जागा तुमचा हा सर्वे दाखवतोय शिवसेनेला आणि शिंदे टोळीला 4 जागा दाखवतोय, तर मला माझा साधा प्रश्न हा निवडणूक आयोगाला आहे, हे 14 जे खासदार म्हणून दाखवले जातात किंवा भविष्यात समजा हेच 14 आले निवडून, असं आपण पकडूया, ज्या आमच्या 18 जागा आहेत त्या नाहीच आल्या, त्या 14 जागा निवडून आल्या, तर निवडणूक आयोगाने 14 जागांचा शिवसेना पक्ष असेल की 4 खासदारांचा शिवसेना पक्ष असेल, याचं उत्तर काय देणार? किंवा ह्या 4 पैकी या शिंदे टोळीचे सारेच्या सारे पडले 0 जागा आणि शिवसेनेच्या ज्या आम्ही म्हणतोय 18 ते 19 जागा त्या निवडून आल्या, तर हा निवडणूक, हा चुनाव आयोग हा नेमकं शिवसेना हे नाव आणि चिन्ह नेमकं कुणाला देणार? साधासा प्रश्न, प्रश्न अनुत्तरित आहे अजूनही. या अशा प्रकारे तुम्ही फक्त सत्तांचा, पदांचा, संस्थांचा वापर करून पक्ष देणार, चिन्ह देणार आणि आम्ही ते सहन करायचं, असं होऊ शकत नाही. जनतेने न्याय लावला इथे, जनतेने न्याय केला इथे. काय उत्तर देणार चुनाव आयोग तुम्ही? काहीच उत्तर देऊ शकत नाही. याच्यामध्ये सगळ्यात एक महत्वाची इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे अजित पवार 0. काय मिळवलात तुम्ही? ज्यांनी तुम्हाला राजकारणात मोठं केलं, ज्यांनी तुम्हाला राजकारणाचा रस शिकवलाय, खरं बघायला चालायला शिकवलं त्या राजकारणाच्या व्यासपीठावर कसं चालायचं, कसं बसायचं, कसं वावरायचं. ते मी एक म्हण ऐकली होती, का कुणास ठाऊक, आयुष्य सुंदर आहे. तुमच्यामधला करामती शिंदे ओळखता आला पाहिजे, भानामत्या करणारे शिंदे ओळखता आले पाहिजे, किंवा मित्रांमधला देवेंद्र ओळखता आला पाहिजे, नात्यांमधला अजित पवार ओळखता आला पाहिजे. आयुष्य खूप सुंदर आहे, हे फक्त ओळखायला शिका, आयुष्य सुंदर आहे. असो, शिंदेच्या 4 जागा कुठल्या दाखवल्यात माहिती आहे? यांनी निवडून येणाऱ्या 4 जागा तुम्हाला ऐकून नवल वाटेल. रामटेकची राजू पारवेची जागा जी काँग्रेस वन साइड मारताय तिकडे, शिंदे श्रीकांत शिंदेची कल्याणची जागा, वैशालीताई दरेकर यांचा तिथे एवढा मोठा अंडरकरंट झालाय. मतदार जो बाहेर पडला ना शेवटच्या 4 तासांमध्ये, त्या मतदारांनी सबंध निवडणूक फिरवलेली आहे. मतदार बाहेर पडला तिथे जेव्हा त्यांना कळालं वैशालीताईचं पारडं थोडं कमी वाटतंय, जो मतदार ज्याला वाटलं वैशालीताई अशाच निवडून येतील तो सारा बाहेर पडला तिथे. वैशालीताई तिथे करिश्मा करून जातील. शेवाळे, राहुल शेवाळे, ते लिफ्ट मधलं प्रकरण तुम्ही ऐकलं असेल, नको तिथे एनर्जी घालवली होती यांनी. राहुल शेवाळे, अनिल देसाई साहेब वन साइड आहेत. अनिल देसाई, राहुल शेवाळे कुठे? बारणे, म्हणजे ह्या 4 जागा बारणेची, मावळची संजोग वाघेरे निवडून येत आहेत. संजोग वाघेरेंची जागा कुठेही धोक्यात नाही. याच्यामध्ये शिंदे, राजू पारवे, शेवाळे, बारणे ह्या 4 जागा या एकनाथ शिंदेच्या दाखवलेल्या आहेत. आणि शिवसेनेच्या जागा ज्या हरणाऱ्या जागा दाखवल्या त्यात विनायक राऊत साहेब, राऊत साहेबांची ज्यावेळेस जागा अशी पडत्यामध्ये दाखवली तिथेच आम्ही समजून गेलो क्वालिटी काय आहे ते सर्वेंची. जे काही असेल, राणे हा कमीत कमी 1.75 ते 2 लाखांच्या मताधिक्याने राऊत साहेब जिंकून येतील. राणे पडणार, राणे पडणार, 1.75 ते 2 लाखांनी पडणार. देसाई साहेब निवडून येतील, वाघेरे साहेब निवडून येतील, भारती कांबडी मॅडम, चंद्रहार पाटील साहेब आणि करण पवार जळगावचे, या 3 जागांविषयी आम्ही साशंक आहोत म्हणून आम्ही 18 जागा ठेवलेल्या आहेत. 19, 20, 21 या 3 जागा, भारती कांबडी पालघर, करण पवार आणि चंद्रहार पाटील सांगली. बाकी सर्वच्या सर्व जागा शिवसेना, 18 जागा शिवसेना निवडून काढते ही अशी सध्याची परिस्थिती आहे. 18 जागा म्हणजे तुम्ही विचार करा, शिंदे टोळी ही जवळपास 1 ते 2 जागांवर जाईल. मग 18 जागा निवडून आणलेला हा पक्ष, हा कोणी तुम्ही गट सांगणार? निवडणूक आयोग नेमकं तुमचं ह्याच्यावर उत्तर काय असणार? जवळपास 52 ते 53 आमदार ह्यांनी घेतले, जवळपास 13 खासदार ह्यांनी घेतले, जवळपास सगळ्या महापालिकेतले नगरसेवक चोरले, पदाधिकारी चोरले, यानं ते हिनं ती आमिष दाखवली किंवा नाहीतर मग ते बंदूक की नोक पे वगैरे असतं ना तशा प्रकारचं, कनपटीवर ठावली, या अशा प्रकारच्या गोष्टी करून तुम्हाला जर 1-2 खासदार मिळणार असतील तेही तुम्हाला मिळणार नाही. तुमचा आकडा हा शून्यवर जाईल, शून्य. पण आपण 1-2 पकडूयात. मला सांगा, आमदारांचा उपयोग मी तुम्हाला सांगतो निवडणुकीमध्ये लोकसभेच्या कसा असतो. एका लोकसभेमध्ये 6 विधानसभा येतात. 6 विधानसभांपैकी जे आमदार असतात विद्यमान त्यांचं संख्याबळ जे काही त्यांची फळी असते ते सारंच्या सारं खासदारकीच्या उमेदवाराच्या पाठीशी उभं राहतं. आपल्या सगळ्या लोकसभेच्या कॅन्डिडेटच्या आमदारकीच्या विधानसभा क्षेत्रांमध्ये आपल्याला आमदारच नव्हते, कित्येक ठिकाणी आमदार नव्हते. आता धाराशिवचं तुम्ही पाहाल तर धाराशिवमध्ये एखादा कैलास पाटील सारखा आमदार किंवा बुलढाण्यात तर एकही आमदार नाही यांच्यासाठी.
नरुभाऊ खेडेकरांसाठी. किंवा रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये तुम्ही घ्याल तर तिकडे आपल्याकडे दोन आमदार होते, एक वैभव नाईक असतील किंवा राजापूरचे राजन साळवी असतील. पण तुम्ही ठाण्यामध्ये घ्या, ठाणे लोकसभेमध्ये एकही आमदार पाठीशी नाही. अशा प्रकारचं वातावरण म्हणजे कित्येक आपले खासदारकीचे उमेदवार बिना आमदारांच्या मदतीने निवडणुकीला सामोरे गेलेले आहेत. आणि शिंदे टोळीने ज्या जागा लढवल्या तिथे प्रत्येक ठिकाणी ह्यांचे जे गद्दार घेतले होते ते गद्दार तिथे विद्यमान आमदार म्हणून होते. म्हणजे त्यांची मदत, त्यांची फळी उभी राहते तिथे. पण एवढं सगळं असूनही म्हणजे लक्षात घ्या, फक्त वरवरचे नेते गेलेले आहेत, कार्यकर्ते म्हणा किंवा शिवसैनिक हा जागेवर राहिला, तो इंटॅक्ट राहिला. ही गोष्ट निवडणूक आयोगाला विचारात घ्यावीच लागेल. आणि मग आत्ताच्या ज्या जागा निवडून आलेल्या आहेत ना त्याच्याप्रमाणे जा संख्याबळाने पाहूयात ना काय होतंय. बघा आता पुढचं तुम्हाला सांगतो. आता सध्या महाविकास आघाडीला 25 जागा आणि महायुतीला 23 जागा. मी TV9चा सर्वेस तुम्हाला सांगतोय. महाविकास आघाडी, नीट ऐका, महाविकास आघाडी 25 जागा आणि महायुतीला 23 जागा दिसत आहेत. महायुतीचं नुकसान होताना दिसतंय. आता मी रिजन वाईज जातो. पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये 8 जागा असायच्या, एकूण 10 जागा येतात. त्याच्यामध्ये महाविकास आघाडीकडे 8 जागा जातात आणि युतीकडे 2 जागा जातात. उत्तर महाराष्ट्रामध्ये 8 जागा आहेत, त्याच्यामध्ये 4 जागा महाविकास आघाडीकडे, 4 जागा युतीकडे जातात. विदर्भात 10 जागा आहेत, त्याच्यामध्ये 2 जागा महाविकास आघाडीकडे आणि 8 जागा युतीकडे जातात. म्हणजे विदर्भात युतीचं पारडं जड आहे. मराठवाड्यामध्ये एकूण 8 जागा आहेत, त्याच्यामध्ये 5 जागा महाविकास आघाडीकडे जातात आणि 3 जागा युतीकडे जातात. कोकणामध्ये टोटल 6 जागा आहेत, त्याच्यामध्ये 2 जागा महाविकास आघाडीकडे जातात आणि 4 जागा युतीकडे जातात. म्हणजे कोकणामध्ये युतीचं पारडं जड आहे. मुंबईमध्ये एकूण 6 जागा आहेत, त्याच्यामध्ये 4 जागा महाविकास आघाडीकडे आणि 2 जागा युतीकडे जातात. अशा प्रकारे हा आकडा 25 आणि 23चा होतो. आता तुम्हाला मी काही आकडे वाचून दाखवतोय. आकडे म्हणण्यापेक्षा मी जागा वाचून दाखवतोय, कुठल्या जागेवर ह्यांच्या सर्वेप्रमाणे कुणाचं प्राबल्य असणार आहे ते. मराठवाडा विभाग घ्या, 8 जागांचा मराठवाडा विभाग. संभाजीनगर, खैरे विरुद्ध इम्तियाज जलील विरुद्ध भुमरे. इथे इंडिया आघाडीचं पारडं जड दिसतंय, म्हणजे खैरे शिवसेनेचे निवडून येताना इथे दिसत आहेत. नांदेड, प्रताप पाटील चिखलीकर, वसंतराव चव्हाण, इथे वसंतराव चव्हाण निवडून येताना दिसत आहेत ह्या सर्वेप्रमाणे. इथे एनडीएचं पारडं जड. बीड, पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनावणे, इथे पंकजा मुंडे निवडून येताना दिसत आहेत. परभणी, संजय जाधव, आपले बंडू जाधव विरुद्ध महादेव जानकर, इथे संजय जाधव निर्विवाद जिंकून येताना दिसत आहेत शिवसेनेचे. धाराशिव, ओमराजे विरुद्ध अर्चना पवार, इथे ओमराजे निवडून येताना दिसत आहेत. हे साऱ्या मराठवाड्याच्या जागा मी तुम्हाला सांगतोय. जालना, रावसाहेब दानवे विरुद्ध कल्याण काळे, इथे यांच्या सर्वेप्रमाणे रावसाहेब दानवे जिंकून येताना दिसत आहेत. लातूर, सुधाकर शृंगारे विरुद्ध शिवाजी कल्याणकर, शिवाजी काळगे, माफ करा, इथे शिवाजी काळगे काँग्रेसचे इंडिया आघाडीचे निवडून येताना दिसत आहेत. हिंगोली बाबूराव कदम विरुद्ध नागेश पाटील आष्टीकर शिवसेनेचे, इथे नागेश पाटील आष्टीकर जिंकून येताना दिसत आहेत. म्हणजे 8 पैकी मागच्या वेळेस 2019 मध्ये 7 जागा एनडीए कडे होत्या, आता यावेळेस फक्त 3च जागा एनडीए कडे जात आहेत. कुठून? मराठवाड्यात. मराठवाडा कायम शिवसेनेचा गड राहिलेला आहे. आता कोकण पहा, कोकणामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये राऊत विरुद्ध राणे, विनायक राऊत विरुद्ध राणे, इथे राणेंचा विजय दाखवत आहेत, जे की शक्य नाही. शिवसेनेची ही 15वी जागा असेल. तुमच्या सर्वेमध्ये 14 जागा दाखवल्यात तुम्ही, ही 15वी जागा शिवसेनेची निवडून येणारी जागा आहे. रायगडमध्ये तटकरे विरुद्ध गीते, तुम्ही गीते इंडिया आघाडीचे निवडून येताना दाखवलेले आहेत आणि ते होणार आहे. ठाण्यामध्ये विचारे साहेब विरुद्ध मस्के, इथे विचारे साहेब निवडून येत आहेत. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे विरुद्ध दरेकर, इथे श्रीकांत शिंदेचा विजय दाखवलाय, एनडीएचा विजय दाखवलाय, पण इथे दरेकर ताई निवडून येत आहेत. ही 15वी, ही 16वी जागा असेल शिवसेनेची. पालघरमध्ये हेमंत सावरा विरुद्ध भारती कांबडी इथे, आणि मला वाटतं बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील देखील आहेत. या तिघांमध्ये तिहेरी लढत होईल इथे. इथे एनडीएचे हेमंत सावरा विजयी होताना दाखवले आहेत. या बाबतीत आपण थोडे साशंक आहोत. एनडीएचा विजय दाखवलाय. भिवंडीमध्ये कपिल पाटील विरुद्ध सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा म्हात्रे आणि निलेश सांबरे अपक्ष, इथे कपिल पाटलांचा विजय दाखवलाय, पण आमच्या मते एनसीपीचे बाळ्यामामा म्हात्रे भिवंडीमधनं 100% निवडून येण्याची चान्सेस इथे आहेत. ही जागा एनसीपीच्या खात्यात जाऊ शकते. म्हणजे 2019 मध्ये 6 पैकी 5 जागा ह्या एनडीएने जिंकल्या होत्या, 2019 मधलं मी सांगतोय. आता 2024 मध्ये ह्यांच्या सर्वेप्रमाणे 6 पैकी फक्त 4च जागा यांच्या निवडून येतात, एक जागा ह्यांची या सर्वेप्रमाणे कमी होते. पण माझ्या मते इथे विनायक राऊत साहेब, म्हणजे हे कोकण विभाग झाला हा सारा, याच्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, पालघर, कल्याण, भिवंडी, याच्यामध्ये राऊत साहेबांची आणि कपिल पाटलाची जागा, या दोन्ही म्हणजे भिवंडीच्या जागा या आपल्याकडे एनडीएकडे, इंडिया आघाडीकडे येतील. त्यापुढे मुंबईच्या जागा सांगतो. मुंबई उत्तर पियुष गोयल विरुद्ध भूषण पाटील काँग्रेसचे, इथे पियुष गोयलांचा विजय दिसतोय आणि एकंदरीत वातावरण तसंच आहे. मुंबई उत्तर पश्चिम वायकर, रवींद्र वायकर विरुद्ध अमोल भैया कीर्तीकर, इथे अमोल कीर्तीकरांचा विजय दिसतोय, इंडिया आघाडीचा विजय दिसतोय, शिवसेनेचे अमोल कीर्तीकर. ईशान्य मुंबई सगळ्यात महत्वाचं, ईशान्य मुंबईचा खासदार कधीही शिवसेनेचा आजपर्यंत झाला नाही, तो आता होणार आहे. मिहीर कोटेचा या परप्रांतीय उमेदवाराचा इथे पराभव होतोय आणि संजय दिना पाटील एक भूमिपुत्र खासदार इथे निवडून जात आहेत इंडिया आघाडीचे, शिवसेनेचे. मुंबई उत्तर मध्य उज्ज्वल निकम विरुद्ध वर्षा गायकवाड, वन साइड वर्षा गायकवाड, काँग्रेसच्या वर्षा गायकवाडांचा इथे विजय होतोय इंडिया आघाडीचा.
दक्षिण मुंबई, यामिनी जाधव विरुद्ध अरविंद सावंत, विषयच नाही, अरविंद सावंत वन साइड तिथे दाखवले दाखवले सुद्धा आहेत. दक्षिण मध्य मुंबई, शेवाळे विरुद्ध देसाई, इथे यांनी एनडीएचा विजय दाखवलाय, पण आमच्या मते हा विजय देसाई साहेबांचा असेल. एनडीएचा हा विजय नसणार, हा इंडिया आघाडीचा असणार. म्हणजे मागच्या वेळेस 6 पैकी 6, 2019 मध्ये 6 पैकी 6 जागा या एनडीएने जिंकल्या होत्या, 6 पैकी 6. यावेळेस मात्र 6 पैकी फक्त 2च जागा ह्या सर्वेप्रमाणे, म्हणजे एक शेवाळेंची जागा आणि पियुष गोयलची जागा ही एनडीएला मिळताना दिसते. हा झाला मुंबईचा विभाग. आता पुढचा विभाग असेल हा पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूर, हातकणंगले, सातारा, सांगली, पुणे, बारामती, शिरूर, सोलापूर, माढा अशा 10 जागा येतात. या 10 पैकी यावेळेस फक्त मागच्या वेळेस मला वाटतं 7 जागा या एनडीए जिंकली होती 10 पैकी. यावेळेस फक्त 2 जागा ही महायुती जिंकते. कुठल्या 2 जागा त्या जिंकतात आणि कुठल्या 7 त्या पडतायत, 8 त्या पडतायत हे लक्षात घ्या. यामध्ये कोल्हापूरमध्ये मंडलिक, संजय मंडलिक विरुद्ध शाहू छत्रपती, शाहू छत्रपतींचा इथे सर्वेप्रमाणे विजय आहे. हातकणंगलेमध्ये काँग्रेसचे शाहू छत्रपती, हातकणंगलेमध्ये धैर्यशील माने विरुद्ध स्वाभिमानीचे शेट्टी विरुद्ध पाटील, सत्यजित पाटील, इथे सत्यजित पाटलांचा हातकणंगलेमध्ये विजय दिसतोय. सातारा, आणि हे सगळं सर्वेप्रमाणचे आकडे मी वाचतोय, ह्याच्यातलं माझं काही मी टाकत नाहीये. साताऱ्यामध्ये उदयनराजे भोसले छत्रपती आणि शशिकांत शिंदे यांच्यामध्ये उदयनराजेंचं पारडं इथे जड दाखवलं जात आहे. इथेही काटेकी टक्कर असणारे शशिकांत शिंदे देखील इथे आपला करिश्मा दाखवून जाऊ शकतात, पण सध्या तरी उदयनराजे भोसले. सांगलीत सत्यजित संजय काका पाटील आणि चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील या तिघांमध्ये लढत दाखवले. याच्यामध्ये विशाल पाटील या अपक्षाचा विजय दाखवला जातोय. पाहूयात आता काय होतंय भविष्यामध्ये. खऱ्या अर्थाने इथे काँग्रेसने आपला अपक्ष इथे रोखायला हवा होता का कोणास ठाऊक, कारण आपण शिवसेनेने कित्येक विद्यमान जागा दिलेल्या आहेत. कोल्हापूरची विद्यमान जागा दिलेली आहे, रामटेकची विद्यमान जागा दिलेली आहे. एखाद्या जागेवर आपण आपल्या अपक्षाला जर रोखू नाही शकलो तर आपल्यात मग कुठेतरी बेबनाव आहे तो. असो. पुणे, मोहोळ, मुरलीधर मोहोळ विरुद्ध धंगेकर विरुद्ध वंचित बहुजन आघाडीचे वसंत मोरे अशा प्रकारचा हा संघर्ष होता. तिथे एनडीएचे मुरलीधर मोहोळ विजय दाखवतात, इथे धंगेकरांचा वन साइड विजय आहे, हे देखील इथे उल्लेख करावा लागेल. पण यांनी दाखवताना इथे मोहोळांचा विजय दाखवलाय. पुण्यातनं जर तुम्ही पाहत असाल तर मला कमेंटमध्ये लिहा धंगेकरांचं वातावरण कसं आहे तिथे. बारामती, सुप्रिया सुळे विरुद्ध पवार, सुनेत्रा पवार, सुळे सुप्रियाताईंचं पारडं इथे वन साइड आहे, इंडिया आघाडीचा विजय दिसतोय. शिरूर, अमोल कोल्हे विरुद्ध आढळराव पाटील, अमोल कोल्हेंचं पारडं जड दिसतंय, यांनी इथे विजय इंडिया आघाडीचा दाखवलेला आहे. सोलापूरमध्ये राम सातपुते विरुद्ध प्रणिती शिंदे, प्रणिती शिंदेचा विजय दाखवलेला आहे, इंडिया आघाडीचं पारडं जड आहे. माढा रणजित निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील, इंडिया आघाडी, धैर्यशील मोहिते पाटील एनसीपीचे विजय होताना दिसत आहेत. म्हणजे पश्चिम महाराष्ट्र यावेळेस महाविकास आघाडीच्या पाठीशी धावून आला, मुंबई धावून आली, त्यानंतर कोकण, म्हणजे सगळ्याच ठिकाणाहून महाविकास आघाडीला, असं कुठलंच क्षेत्र नाही, फक्त एक विदर्भाचं थोडंसं मला पाहावं लागेल, पण सगळीकडनंच महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळताना दिसत. उत्तर महाराष्ट्र मी सांगतो. उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव, स्मिता वाघ विरुद्ध करण पवार. इथे करण पवार हे शिवसेनेचे उमेदवार आहेत, पण इथे एनडीएचा विजय दाखवला जातोय सर्वेप्रमाणे. स्मिता वाघ ह्या विजय दाखवत आहेत जळगावमधून. धुळ्यामध्ये सुभाष भामरे विरुद्ध शोभा बच्छाव, इथे सुभाष भामरेंचा विजय दाखवला जातोय भारतीय जनता पक्षाच्या. नाशिक वाझे विरुद्ध गोडसे, शिवसेनेचे वाझे, इथे वाझेंचा विजय दाखवला जातोय, इंडिया आघाडीचा विजय दाखवला जातोय. नाशिक हा शिवसेनेचा कायम गड आहे. नगरमध्ये लंके, निलेश लंके विरुद्ध सुजय विखे, इथे लंकेंचा विजय दाखवला जातोय. रावेरमध्ये रक्षा खडसे विरुद्ध श्रीराम पाटील, इथे रक्षा खडसेंचा विजय दाखवला जातोय. नंदुरबार हिना गावित विरुद्ध गोपाल पाडवी, इथे हिना गावितांचा विजय दाखवला जातोय. दिंडोरी भारती पवार विरुद्ध भास्कर भगरे, इथे निर्विवाद भास्कर भगरेंचा दिंडोरीमधनं विजय दाखवला जातोय. आणि भास्कर भगरे गुरुजी या माणसाला टफ देणं दिंडोरीमधून शक्य नाही. भारती पवार या केंद्रीय मंत्र्यांना भाजपाने गमावला, एवढंच मी इथं सध्या तरी सांगेन. शिर्डीमधून वाकचौरे विरुद्ध लोखंडे, वाकचौरेंचा इथे विजय दाखवला जातोय. म्हणजे 8 पैकी मागच्या वेळेस 8ही जागा ज्यावेळेस एनडीएकडे होत्या, उत्तर महाराष्ट्रातल्या 8 पैकी 8ही जागा, आता यावेळेस फक्त 4 जागा या एनडीएला मिळतात, 4 जागा महाविकास आघाडीला मिळतात. काय मिळवलं भारतीय जनता पक्षाने हे सगळं करून? पुढची जागा पहा, पुढच्या 10 जागा तुम्हाला सांगतो. विदर्भाच्या 10 जागा आहेत. विदर्भामध्ये नागपूरची जागा गडकरी विरुद्ध विकास ठाकरे, इथे गडकरींचा विजय दिसतोय. चंद्रपूरमध्ये मुनगंटीवार विरुद्ध धानोरकर, प्रतिभा धानोरकर, बाळू धानोरकरांच्या पत्नी, त्यांचा प्रतिभा धानोरकरांचा इथे विजय इथे दिसतोय, इंडिया आघाडीचा विजय दिसतोय. अकोल्यामध्ये अनुप धोत्रे विरुद्ध अभय पाटील, इथे अनुप धोत्रे हे भारतीय जनता पक्षाचे निवडून येताना दिसत आहेत. यवतमाळमधून राजश्री पाटील, हेमंत पाटलांच्या सौभाग्यवती विरुद्ध संजय देशमुख, शिवसेनेचे यवतमाळ वाशिममधून इंडिया आघाडीचा. इथे यवतमाळ वाशिममधून भावना गवळीला बाजूला करून राजश्री पाटलांना आणून ही कुठली स्ट्रॅटेजी खेळली होती मला माहित नाही, पण ठीक आहे, जे काही असेल ते संजय देशमुख शिवसेनेचे विजय होताना दिसत आहेत. गडचिरोली अशोक नेते विरुद्ध नामदेव किरसान एनडीएचे म्हणजे काँग्रेसचे, इथे अशोक नेते या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचा विजय होताना दिसतोय. रामटेकमध्ये शिंदे टोळीचे राजू पारवे विरुद्ध श्याम कुमार बर्वे एनडीएचे राजू पारवे होते, ते राजू पारवेंचा विजय होताना दिसतोय. अमरावतीमध्ये राणा विरुद्ध बळवंत वानखेडे, आश्चर्याची गोष्ट आहे, इथे नवनीत राणाचा विजय दाखवला जातोय. ठीक आहे, इथे बळवंत वानखेडे हे काँग्रेसचे विद्यमान आमदार मोठी लीड घेऊन निवडून येत आहेत. मोठी लीड घेऊन म्हणजे असं नाही की लाख दीड लाखाची, जवळपास 2-1 लाखांची लीड घेऊन इथे अमरावतीमधून बळवंत वानखेडे काँग्रेसचे विद्यमान आमदार हे निवडून येत आहेत. भंडारामध्ये सुनील मेंढे विरुद्ध प्रशांत पडोळे, इथे सुनील मेंढेंचा विजय दाखवला जातोय एनडीएच्या म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या. वर्ध्यामध्ये रामदास तडस आणि अमर काळे, इथे रामदास तडस यांचा विजय दाखवला जातोय भारतीय जनता पक्षाच्या. बुलढाणामध्ये प्रताप जाधव, नरेंद्रभाऊ खेडेकर आणि तुपकर, रविकांत तुपकर. प्रताप जाधव विद्यमान खासदार शिंदे टोळीचे यांचा पराभव दाखवला जातोय आणि नरुभाऊ खेडेकर यांचा इथे विजय दाखवला जातोय. या अशा प्रकारे शिवसेनेच्या ह्यांनी 14 जागा दाखवलेल्या आहेत, भाजपच्या 18 जागा दाखवलेल्या आहेत, शिंदे टोळीच्या 4, अजित पवार 0, काँग्रेस 5. आणि ह्या 14 जागांमध्ये पुढे आणखी निवडून येणाऱ्या जागा ज्या आहेत त्या आहेत राऊत साहेबांची 15वी, त्यानंतर संजोग वाघेरे यांची 16वी, त्यानंतर करण पवारांची 17वी आणि त्यानंतर अनिल देसाईंची 18वी. या 18 जागा शिवसेनेच्या निवडून येतील. कारण विचार करा. आणि त्याच्यानंतर महाविकास आघाडीच्या ज्या जागांविषयी आम्हाला संपूर्ण खात्री आहे त्या जागा तुम्हाला सांगतो. त्या जागा आहेत धंगेकर, बळवंत वानखेडे म्हणजे धंगेकर पुण्याचे, बळवंत वानखेडे अमरावतीचे, त्यानंतर नांदेडची जागा निवडून येईल, रत्नागिरी सिंधुदुर्गची तुम्हाला मी सांगितलीच, त्यानंतर भिवंडीची जागा ही देखील निवडून येते. या सगळ्या जागा पाहिल्या तर महाविकास आघाडी जवळपास 35 ते 36 ठिकाणी महाविकास आघाडी आणि यांची जी स्वयंघोषित युती आहे ही 12 एक जागांवर जाऊन आटपेल महायुती, इतकंच मला दिसतं. पण या सगळ्यामध्ये निवडणूक आयोगाचा तो प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे की खरी शिवसेना मग कोण? जर आम्हाला 18 जागा मिळत असतील आणि ह्यांना 0 जागा मिळत असतील तर खरी शिवसेना कोण, याच्यावर पुनर्विचार होणार का? पाहूयात कायदेशीर गोष्टी तुम्हाला सर्व समजावून सांगेल. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या.